सुरक्षा रक्षकांच्या प्रलंबित मागण्या ज्या काय आहेत त्यापैकी आणखीन अशा काही मागण्या आहेत ज्या सुरक्षा रक्षकांना लाभ देऊ शकतात. त्यापैकी म्हणजे महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाची निधी ती दर सहामाही रुपये पंचवीस रुपये या सुरक्षा रक्षकांच्या पगारातून कपात केली जाते. अशी वर्षातून दोन वेळाच या रकमेची कपात सुरक्षा रक्षकांच्या पगारीमधून कपात करून सदर कामगार कल्याण मंडळ हे याबद्दल विविध योजना, आर्थिक स्वरूपाच्या योजना या आपल्याला लागू करून देत असतो. या मंडळाची निधी भरण्याचे काम सोलापूर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ यांचे असताना देखील या सुरक्षा रक्षक मंडळाकडून त्यातल्या त्या सोलापुरातील जे काही कर्मचारी काम करतात त्यांच्या कामाची पद्धत आपल्याला माहीतच आहे. अगदी वेळ बघून व वेळ काढून हे काम करत असतात. त्यामुळे ते या सुरक्षा रक्षकांना मिळणाऱ्या लाभाला जाणीवपूर्वक वंचित ठेवले जात आहे व वेळेवर या कामगार कल्याण मंडळाची निधी ही भरली जात नसल्याने सुरक्षा रक्षक या लाभापासून वंचित राहत आहे. कुठेतरी या गोष्टीची सतत आठवण मंडळाच्या अध्यक्षांना व कर्मचाऱ्यांना करून द्यावी लागत आहे. त्यापैकीच आपण पाहिले की चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी जे आपण उपोषण केले होते त्या त्याच्या अगदी म्हणजे साधारण एक महिन्यापूर्वी काही तुरळक प्रलंबित मागण्या ज्या काही पूर्ण केल्या होत्या त्या म्हणजे ज्या मंडळाकडे आपली लेवी जमा होती, गेल्या सोलापूर जिल्हा सुरक्षा मंडळामध्ये जेवढे काही नोंदीत सुरक्षा रक्षक होते त्यांची गेली तीन वर्षापासून जी लेवी मंडळाकडे जमा होती, बेचाळीस टक्केमधली जी काय गणवेशाची ले रक्कम अस लेवी स्वरूपातली रक्कम असेल किंवा अन्य काही रक्कम असो, त्याचा मोबदला या मंडळाकडून देण्यात रक रक्कम स्वरूपात देण्यात आला आहे. परंतु सदरच्या रकमामध्ये कुठेतरी तफावत आहे असे संघटनेला जाणवत असल्याने सदरची जी मागणी पूर्ण केली असं मंडळाला वाटत आहे ती मागणी देखील अपूर्णच आहे. त्यासोबतच या मंडळाकडून चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी जे आपण उपोषण करणार होतो त्याच्या केवळ एका एक दिवस आधी जो टी डी एस गेल्या कित्येक वर्षापासून आमच्या सुरक्षा रक्षक बांधवाचा या मंडळाकडे रक्कम स्वरूपात ठेवण्यात आला होता, त्या टी डी एसची रक्कम तेवीस तारखेला संध्याकाळी आमच्या सुरक्षा रक्षक बांधवांना प्राप्त झाला.
सदरची टी डी एसची रक्कम ही जवळजवळ सोळा हजार आठशे इतकी रक्कम आमच्या सुरक्षा रक्षक बांधवांना मिळाली, त्याचा आम्हाला आनंदच आहे. परंतु या रकमेचा देखील कुठेतरी आम्हाला तफावत जाणवत आहे व सदरची मागणी आपल्या संघटनेकडून लेखी स्वरूपात देण्याबाबत केलेली आहे. त्यामुळे लवकरच आपल्या हातात ही सर्व जे काही आपण निवेदनाद्वारे जी कागदपत्रकाची मागणी केलेली आहे ती आपल्याला प्राप्त होईलच आणि त्या आधारे आपण म सदरच्या बाबी या बरोबर आहेत का नाही का चुकीच्या आहेत या सर्व आपण त्याची शहानिशा करूनच या मंडळाच्या कामकाजावर आपण विश्वास ठेवू शकतो. इतकेच बोलून मी या ठिकाणी थांबतो. भारत माता की जय. भारतीय मजदूर संघाचा विजय असो. महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाचा विजय असो. धन्यवाद.